हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? सो आता आम्हालाही बरं आहे. चलो, पोळ्या झालेल्या आहेत आणि जरा शंभूला बरं नव्हतं, त्यावेळी त्याने म्हटलं होतं की मला इडली खायची आहे, मग त्यामुळे आम्ही इडलीचं पीठ आणलं होतं. तेच पीठ आता आहे अजून एक पॅकेट. म्हटलं त्या पिठाचं आता छान काही आप्पे वगैरे करूयात, म्हणजे त्याला पण खाता येईल आणि आपल्याला पण खाणं होईल. सबस्क्रायबर ताई आहे रेवती ताई, त्या रेवती ताईने दिलेलं आहे. सो आधी ते दाखवते तुम्हाला आणि मग मी बाकीचं आवरेल माझं. सो गाईज, एक्झिबिशन होतं ना त्या दिवशी त्या ताईने आठवणीने माझ्यासाठी ब्रेसलेट्स आणले होते. त्यानंतर मग सगळं आजारी वगैरे त्याच्या ह्याच्यात मी ते बघितलंही नाही आणि ताईला सांगितलं देखील नाही की ताई ब्रेसलेट छान आहे की मला झालं आहे की कसं आहे. दोन ब्रेसलेट मला करून दिलेत ताईने आणि हे एक आहे, हे जे करून दिलं आहे ते आबोलीसाठी करून दिलेलं आहे. माझ्या हातात जाईल की नाही ग ताई? पण ताई म्हणे अगं जाईल ग, तू घालून तर बघ. आणि मस्त वा, छान दिसतंय ना? वा यार, मुझे तो बहुत पसंद आया. हे बा कसे दिसताय दोन दोन ब्रेसलेट सांगा तुम्ही. छान आहे ना? जेव्हा शंभू बसलाय खुर्चीत. शंभू अप अँड डाऊन करून दाखव. अप अँड डाऊन कसं कर. ती खुर्ची वाजते तर मजा येते. पी कबू पी कबू. शंभू लपला आहे, कुठे आहे खुर्ची? दिसला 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 दिसला. आ! लपाछपी आणि पळापळी दोघं गेम खेळतोय आम्ही. पी कबू तू कर बरं शंभू, 1 to 10 कसं म्हणायचं? आई लपेल. हां, बॅटरमध्ये कांदा, टमाटा आणि मीठ टाकलंय, जास्त नाही टाकलं. फोडणी तयार आहे. आता ही फोडणी पण या बॅटरमध्ये टाकायची आहे आणि पुढे यात टाकायचं आहे कोथिंबीर पावडर. कोथिंबीरची बघा मी अशी पावडर करून ठेवली आहे. जर घरात कोथिंबीर नसली ही पावडरचा उपयोग करता येतो छान. तर एकत्र करून घ्या. ह्या बीटर खूप छान आहे बरं का, कामाचं आहे, स्वस्त आहे, अगदी काही महाग नाही आहेत, पण मस्त आहे ते, छान होतं त्याच्याने सगळं व्यवस्थित एकत्र केलं जातं. बीटर याला काहीच चिपकलेलं नाही आहे. आता चलो तेल टाकून घेतले, आता पटापट बॅटर टाकून घेऊयात. आमच्याकडे ना काय होतं, दर बुधवारचा बाजार असतो आणि त्यावेळेला भाजीपाला अतिशय छान असतो. मग त्यावेळेला कोथिंबीरही आणली जाते. मग जर मागची कोथिंबीर संपलेली नसेल आणि नवीन कोथिंबीर आणलेली असेल ना, त्यावेळेला काय करतो मग आम्ही, जी कोथिंबीर उरलेली असते जुनी, तिला इतकं कडक ऊन आहे, इतकं कडक ऊन आहे की एका दिवसात ती वाळून जाते आणि त्याची छान बघा अशी पावडर तयार होते. जर समजा मग आता तर उलट ही पावडर माझी कमी झाली आहे वापरून वापरून, कारण शंभूच्या याच्यात बऱ्याचदा मी हेच टाकून देत असते. घाईघाईमध्ये कोण चिरेल, त्यापेक्षा पावडर टाकून मोकळं व्हा. भाज्यांमध्ये पण असंच केलं जातं. सो हा सोपा उपाय. अरे आज कोथिंबीर जरा महागच आहे, अशा वेळेला हा कोथिंबीर पूड याचा डब्याचा आपल्याला उपयोग होतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा या उन्हाळ्यामध्ये. शंभू राजांसाठी तिकडे चालली आहे भेंडीची भाजी करणं. इथे अजून गिलके होतात ते. आप्पे आपले तयार झाले. हे बघा. छान आप्पे तयार. सो एव्हरीवन, मी जरा TV बघत होती आणि आमच्या चंबा बेबीचं जेवण करून झालंय. हां, हे पाय पाय, हे असं सगळं ना घरभर फेकणं चाललंय. का फेकतो असं सगळं लेटर्स बंडा? 5 5 6. हां शंभू, तू काय जेवला आज? बाहेर जाण्यासाठी बाटली भरली आहे. हे पहा, इथेच इथेच इतकी ताण लागून जाते घरी की बाहेर जायचा काही प्रश्नच येत नाही, है ना बेटा? मग आम्ही आज म्हटलं की चलो शंभू राजांना घेऊन जरा बगीचात येऊया. मग आम्ही आलो एक भाऊंच्या उद्यानात. घड्याळात वाजलेले आहे 7, पण इतक्या गरम वाफा वाफा आहे की काय सांगणार. चला जाऊ द्या, आलोय जरा मज्जा करूयात. चला आप्पाच्या मागे मागे चला, गार्डनकडे चाललेत आप्पा खेळायच्या ठिकाणी. भागो भागो भागो. चला आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या नाही आहेत अजून, शाळा चालू आहे. कुठे कसं जायचं, कसं चढायचं सगळं माहिती आहे बाळाला. <laughs> आ! <laughs> ये आता, आता किती खेळणार आहे माहित नाही, पण ये. आपण इथे वाट बघतोय ना. का रे बाला, इकडे ये ना, ये इकडे. शंभू, ए बाला, आप्पा इकडे ये भाऊ, आप्पा इकडे इकडे इकडे.
ये याच्यावर नाही वा, याच्यावर ना.
त्याला हे सगळेजण इथून येतात ते ना या बोगद्यातून, ते नवीन वाटतंय काहीतरी. चला तिकडे गेलाय तो. थांब थांब, उतरू दे, उतर उतर. ई, याऊ. <laughs> शंभू बरोबर खेळताना आम्ही लहान होऊन जातो. <laughs> आला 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 शंभू आला. चला आता इकडे या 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 या. बस बेटा, मजा वाटते. ए थांबा थांबा थांबा, त्याला येऊ दे आधी. ए थांब ग.
ए शंभू, मजा आली का? ए शंभू, उभा राहा बेटा. आला फक्त त्याला वाटतं बाकीच्यांना लागतं तर माझ्या डोक्याला लागतं की काय. हा ये आपा, उभा राहा. हा. आलाय तो. खेळत असतो आमचा शंभू, पण त्या शंभूपेक्षा जास्त मजा आम्हीच करून घेतो. चला चला चला, त्याला आनंद होतोच, पण आम्ही पण डोकं चला ये मस्ती. अरे थोडं जोरात दे ना आप्पा, तो रोज खेळतो बगीचात घराजवळच्या, धरून बसतो तो छान. आप्पाला भीती वाटते, मग किती हळूहळू झोका देतोय त्याला.
शंभू, मजा येते का? मजा येते? अह.
शंभूराजे दमून गेले. आता दमल्यावर त्यांनी बसून घेतलेलं आहे की आपण बसून घ्यावं. आता कुठे पलायन कुठे करतात काय माहिती. कुठे जायचंय?
ए, शूज घाल, शूज घाल पहिले, शूज घाल मग जा.
सो गाईज, चला आम्ही घरी आलेलो आहोत आणि शंभूराजांचं चाललंय आपलं खेळणं. बघा, पसारा आल्या आल्या मांडलाय. काय करू, काय करू दाखव. आम्ही घरी आलोय, स्वयंपाक झालाय. ए नाही, लवकर नीट बागवार. झी नाही येतो, एन आहे. झेड नाही म्हणत बरं का तो, आता झी म्हणतो, झी. जरा लांब होत जा, इतकं तोंड मध्ये नको घालत जाऊ. काय ते झेड. सो गाईज, मस्त हवा येते. बाहेर बसली होती मी जरा, व्हिडिओ अपलोड करायचा होता मला एक तर. घरात तर अगदी 35 टेम्परेचर आहे घरातलं, म्हणजे बाहेरचं ऑफकोर्स जास्त असणारच आहे. चलो भाई, बगीच्यात जाऊन आलो, मस्त मजा केली शंभूराजांनी, आम्ही पण मजा केली. आणि आता जेवायचं आहे मला. आज केलेली आहे मस्त खिचडी खूप दिवसानंतर. त्या खाली चला. सो चलो जेवूयात. आणि कूलर लागलेला आहे त्यामुळेच वर आलोय. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.